अर्चना गेली बाहेर वैतागून वैतागून. दाखवतो तुम्हाला. नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर चला, आपण आज जाणार आहोत हाजी अली दर्गा. ज्यांनी कोणी बघितलं नसेल त्यांनी आपला ब्लॉग कंटिन्यू बघा. तर मी तुम्हाला आज दाखवतो हाजी अली दर्गा कसा आहे ते. बघा, इकडे दादू आपला तयार झालेला आहे. अर्चना.
ही मी आहे प्रज्ञा.
प्रज्ञा तयार झाली, तिकडे अर्चना तयार झाली. तर चला, भेटू आता रेल्वे स्टेशनला गेल्यावर.
हा, बरं.
आता आपण निघलेलो आहोत घराच्या बाहेर.
चला तर भेटू आता रोडवर गेल्यावर.
चला, आपण जाणार आहोत मुंबई टू हाजी अली. आहोत महालक्ष्मी प्लॅटफॉर्मवरून, आता जातो हाजी अली.
लागायला
हा. बोल, हाजी अली बघायला चालला. ए बाबा, एक साईडनं चला. तर आपण आता आलो हाजी अलीच्या जवळ. रोडनं चालतो आम्ही हवे. हा 5 मिनिटाचा रस्ता आहे. महालक्ष्मी प्लॅटफॉर्मपासून जर कोणाला यायचं असेल हाजी अलीला तर 5 ते 10 मिनिटाचा रस्ता आहे बस. तर आम्ही आता पैदल चाललेलो आहोत. सर्व माझी फॅमिली आहे, मागं आहे सर्व फॅमिली, दाखवतो तुम्हाला. हाजी अलीला आलेलो आहोत. खूप भीड आहे, खूप पब्लिक आहे. इथं आपला दादू आहे बघा. आणि माझी पूर्ण फॅमिली आहे आणि मी तुम्हाला दाखवतो. आपण आता जस्ट हाजी अली दर्गा इथं पोहोचलेलो आहोत. त्याची कमान लागलेली आहे, दाखवतो तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने. ते हाजी अलीचा खालचा भुयार आहे, जमिनीच्या खाली मार्केट आहे मोठा. त्या मार्केटमध्ये आहेत आपण आता. या अर्चना इकडं. खूप भीड आहे, भुयार आहे खाली. तर चला बघू हाजी अली. जमिनीतून भुयार लागलेला आहे आणि त्याच्यातून जायचं आपल्याला. समोर हाजी अली आहे, समुद्र आहे, पूर्ण समुद्र समुद्र आहे. तर चला बघू आता हाजी अलीत गेल्यावर. ठीक आहे, मग हाजी अली समोरच हाजी अली आहे तुझ्या. तर आपण आता आलो हाजी अलीमध्ये. बघू शकता हाजी अली आणि हा पूर्ण समुद्र.
अशी का करायली ग तू?
तर चला, आपण पोहोचलो हाजी अलीमध्ये. फायनली आलो. पूर्ण समुद्रच समुद्र आहे बघा. हा हाजी अली आणि हा पूर्ण समुद्राचा नजारा. खूप थंड आणि असं थंड, खूप थंड वातावरण आहे ना?
हो.
कसं वाटतं तुला हाजी अलीला येऊन?
भारी वाटतंय, एकदम मस्त वाटतंय.
है ना?
वातावरण आहे. ते बघा, ते लेकरं कशी पवायले.
पूर्ण समुद्र आणि सगळं आहे. पूर्ण समुद्र समुद्र आहे बघा.
ते लेकरं कशी पवायले.
इकडं अर्चना आहे, मी आहे, प्रज्ञा आहे, दादू आहे, माझी मम्मी आहे, सासू आहे, बरेच जण आम्ही आलेलो आहोत हाजी अली दर्ग्यामध्ये. हे काय फुटू या इकडे याच्या.
सगळे दिसतात का त्याच्यात?
हां, हे बघ. हे हाजी अली. तर बघू आतमध्ये गेल्यावर कसे आहे. तर आपण आता आलेलो आहोत आतमध्ये हाजी अलीमध्ये, दर्ग्यामध्ये आलेलो आहोत. बघू शकता, तिथंच आहे, मग जायचं आहे आपल्याला. ही आहे हाजी अलीचा नजारा. कमेंट करून सांगा ज्यांना ज्यांना आवडला आहे, कसं आहे. इकडे अशा प्रकारे कवेला चालू आहे त्याच्या. या अशा प्रकारे आहे. याचं काम चालू आहे बहुतेक, आता सध्या काम चालू आहे, त्यामुळं आतमध्ये जाऊ देत नाहीये, कारण की आतमध्ये पूर्ण काम चालू आहे. त्यामुळं बाजूला असा समुद्र आहे, पूर्ण पूर्ण राऊंड आहे याला असा. हे बघा, मन्नत करतात. इकडं दादू येतोय. मी आहे. दाखवतो तुम्हाला मस्त आहे. हा पाठचा द्वार आहे. हे आतमधला द्वार आहे 2 नंबरचा. पहिला तो दुसरा होता, आपण पहिला होता तो होता, हा दुसरा द्वार आहे. आणि बघू शकता तुम्ही, खूप छान प्रकारे अशी याची डिझाईन आहे बाबा, खूप सुंदर आहे बघण्यासारखं. इकडे एकदम मस्त समुद्र आहे बाजूला. हे बघा, असा दर्गा आहे, खूप भारी असा. हा समुद्र आहे. बघू आपण आतमध्ये जाऊन. मी आता आतमध्येच आहे, अजून बाहेर गेलो नाही.
इकडं बसून आपला झोप येते.
हे पाटचं आहे. समुद्र, खूप भीड आहे. हा दादू आंघोळ करतोय आमचा. हे बघा दादू, कर आंघोळ, चल बस खाली पाण्यात, बस खाली, बस बस पाण्यात, बस बस दमाने बस. मग बघू शकता समुद्र, पूर्ण समुद्र, समुद्र, पाणीच पाणी, पाण्याशिवाय काहीच नाही दुसरं, पूर्ण पाणी पाणी. तेव्हा पाणी पाठीमागं हाजी अली आहे तेव्हा, आणि पूर्ण पाणी आहे, पूर्ण पाणीच पाणी आहे.
तिकडे माझी फॅमिली आहे, ते आले नाही इकडे. ते बघा पाठीमागं माझी आई आहे, भाऊ आहे, दोन नंबरचा भाऊ तिकडे, प्रज्ञा पण आहे आणि अर्चना तिकडे खूप लांब आहे, पाठीमागं मागं उभा आहे. तर चला, आपला व्हिडिओ इथंच थांबवतो. भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये, कारण की टाईम खूप झाला आहे. लाटा लागली, एवढ्या लाटा यायला लागल्या जोरात जोरात, बघू शकता, कारण की खूप जोरात पाणी येतोय. भीती वाटते खूप, अशा जोराजोरात लाटा येतात, प्रेशर प्रेशर ना खूप. तर बरं चला, भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा आहे मला नक्की सांगा कमेंट करून. हा दादू, त्याच्या आंघोळच होत नाही अजून. चल ना बाबा, बाबा झालं ना आता. ते बघा तिकडे गेली अर्चना. दिवस माळवला आहे आणि आम्ही चाललेलो आहोत घरी. हा बरं चला.